Phaltan नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना वेळप्रसंगी पावसामध्ये काम करावे लागते. या गोष्टीची दखल घेऊन युवराज शिंदे मित्रमंडळ यांच्या वतीने कर्मचाऱ्यांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी केले. सोमवारपेठ येथील फलटण नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाच्या कार्यालयामध्ये युवराज शिंदे मित्रमंडळाच्या वतीने रेनकोटचे वाटप करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना पुढे ते म्हणाले की भविष्यातही युवराज शिंदे मित्रमंडळाच्या वतीने अशा चांगल्या कार्यक्रमाचे आयोजन करून आपली सामाजिक बांधिलकी जपावी, त्यांचे हे काम निश्चितच स्तुत्य असल्याचेही शेवटी निखिल मोरे म्हणाले. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते युवराज शिंदे म्हणाले की संपूर्ण फलटण शहरामधील नागरिकांना दररोज अखंडितपणे वेळेत पाणी पुरवठा केला जावा यासाठी पाणी पुरवठ्याचे कर्मचारी ऊन, वारा, पाऊस याची कोणतीही पर्वा न करता काम करीत असतात. हे आपण सर्वजण नेहमीच पाहत असतो. सध्या पावसाळ्याचे दिवस असून शहराच्या कोणत्याही भागातील नागरिकांच्या पाणी पुरवठा समस्येबाबत कोणत्याही वेळी तक्रार आल्यानंतर मुसळधार पावसात देखील पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी हे कर्मचारी रात्री अपरात्री आपले कर्तव्य पार पाडत असतात. प्रसंगी ते पावसात भिजल्यानंतर वारंवार आजारी पडत असल्याने त्यांचे आरोग्य बिघडत आहे. याची जाणीव आम्हा सर्व मित्रमंडळींना झाल्यानंतर अशा कर्मचारी बांधवांसाठी आपण काहीतरी केले पाहिजे या कृतज्ञतेच्या भावनेतून पावसापासून त्यांचे संरक्षण होण्यासाठी रेनकोट वाटप करण्याचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. समाजातल्या रंजल्या गांजल्या व उपेक्षित घटकांसाठी यापुढे आम्ही असे उपक्रम राबवणार आहोत, अशा भावना शिंदे यांनी व्यक्त केल्या. यावेळी बोलताना मुख्याधिकारी निखिल मोरे म्हणाले, युवराज शिंदे मित्र मंडळाच्या वतीने पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटपाचा राबवण्यात आलेला उपक्रम हा अत्यंत स्तुत्य असून त्याबद्दल फलटण नगर परिषदेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करून शिंदे यांनी असे उपक्रम नेहमी राबवावेत यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवराज शिंदे मित्र परिवाराच्या वतीने नूतन मुख्याधिकारी निखिल मोरे यांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी निलेश जगताप, चेतन सूर्यवंशी, गणेश जाधव, महेश निकम, दत्ता काळे, शाहीर कोतवाल, प्रशांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
आज फलटण नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील सर्व कर्मचारी यांना युवराज शिंदे मित्र परिवार यांच्या माध्यमातून रेनकोटचं वाटप करण्यात आलं. नगरपालिकेचा पाणीपुरवठा विभाग हा अत्यंत महत्त्वाचा असून ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता आमचे हे सर्व कर्मचारी दिवस रात्र मेहनत घेत असतात. दिवस रात्र शहरामध्ये चांगल्या तऱ्हेने पाणीपुरवठा करण्याचा प्रयत्न करत असतात. तर या कर्मचाऱ्यांप्रती चांगली भावना म्हणून त्याचप्रमाणे त्यांचे पावसापासून रक्षण व्हावे यासाठी युवराज शिंदे मित्र परिवाराने आज आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना इथं रेनकोटचं वाटप केलं. त्याबद्दल मी नगरपालिकेच्या वतीने तसेच आमच्या पाणीपुरवठा सर्व कर्मचारी आणि विभागाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि पुढे सुद्धा असेच उपक्रम हे राबवत जावेत, जेणेकरून आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्याकडून चांगलं काम होईल. धन्यवाद.
फलटण नगर परिषद फलटणचे पाणीपुरवठ्याचे कर्मचारी आणि आमचे सर्व मित्र हे रात्रंदिवस पावसात काम करत असतात. रात्री अपरात्री पाऊस धोधो वाहत असतो, धोधो येत असतो आणि त्यामुळे त्यांच्या कामात अडथळा येऊ नये या उदात्त हेतूने त्यांना पावसाचं पाण्यापासून संरक्षण व्हावं, पावसापासून त्यांचं आरोग्य नीट राहावं पावसात, या दृष्टीनं युवराज शिंदे मित्रमंडळाच्या वतीने एक सामाजिक उपक्रम या नात्याने सर्व सामा सामान्य कर्मचाऱ्यांना आम्ही आज रेनकोटचे वाटप करत आहोत. हा असे उपक्रम वेळोवेळी आम्ही आमच्या माध्यमातून राबवणार आहोत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.